नौपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बारा मार्च रोजी अ, रात्रीमध्ये एकाच रात्री चौदा दुकानं शटर उचलून त्याच्यामध्ये चोरी झाली होती, दुकानं फोडण्यात आली होती. त्यामध्ये अ, गुन्हे शाखेच्या युनिट वनचे incharge Sachin Gaikwad, A P I Suryavanshi, P S I Ghuge आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्यामध्ये आपल्याला अ, दोन आरोपी निष्पन्न झाले. एक अ, महंत कामी आणि दुसरा आरोपी आहे विष्णू कामी. हे मूळ राहणारे नेपाळचे आहेत. सध्या ते मीरा रोड परिसरामध्ये राहत होते. त्या दोन आरोपींना आपण अटक केली. त्यांच्याकडून आपण जे चौदा दुकानं फुटले होते त्यामधील मुद्देमाल, पैसे कॅश होते, त्याचबरोबर मोबाईल होता आणि इतर दुकानातलं साहित्य असं एकूण दोन अ, लाख साठ हजाराचा मुद्देमाल त्या दोन आरोपींकडून आपण जप्त केलेला आहे. याच तपासामध्ये अजून अ, एकूण अ, मुंबई असेल, नवी मुंबई आणि ठाणे परिसरातील इतर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल असलेले दहा अ, गुन्हे सध्या अ, उघडकीस आलेले आहेत. ज्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आरोपींचा निष्पन्न झालेला आहे, त्याचा देखील आम्ही पुढचा तपास करत आहे. सध्या ह्या आरोपींची अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी आहे.
सर, मूळचे आरोपी कुठलेले आहेत, काय उद्देश होता?
मूळचे राहणारे हे नेपाळचे आहेत. सध्या ते मीरा रोड परिसरामध्ये राहत होते. यापूर्वी एका आरोपीवर मीरा रोड परिसरामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल आहे.
कशी होती यांची मोडस?
अ, हे स्क्रूड्रायव्हर आणि अ, त्याच्या साह्यानं दुकान उचकटायचे, त्याचबरोबर हातानं सुद्धा त्यांनी बरेच दुकानाचे शटर उचकटलेले दिसून आलेले आहेत. तसं आपल्याला C C T V footage आणि इतर अ, पुरावे देखील मिळाले.
सर, हे रिसिव्ह जे करत होते, ज्यांना विकत होते त्यांना अटक केलेली आहे का? त्यांना त्यांचा शोध मिळाला आहे का?
त्या त्या ह्यांनी जो मुद्देमाल चोरलेला आहे तो मुद्देमाल आपण तपासात हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये मोबाईल, कॅश आणि इतर साहित्य होते. तो मुद्देमाल ते कोणाला विकणार होते किंवा त्याने अजून कुठं मुद्देमाल विकला आहे का, त्याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
नाही, यापूर्वी पण त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, आपण आता सांगितलं त्याप्रमाणे.
यापूर्वी अ, मीरा रोडला त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे घरफोडीचा, त्याचा देखील आम्ही अधिक माहिती घेत आहोत.
सर.
सर, अशा प्रकारचे घरफोडी होते, दुकानाची चोरी होते, मोठे मोठे मुद्देमाल असतात. का वाटतं एकंदरीत आव्हान काय कराल अशा ठिकाणी त्या लोकांनी देखील सिक्युरिटी गार्ड ठेवणं गरजेचं आहे आणि सी सी टी व्ही देखील वाढवणं गरजेचं आहे.
या या निमित्तानं मी अ, पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त C C T V camera अ, आपलं दुकान असेल, आस्थापना असेल त्या ठिकाणी लावले पाहिजे. त्याचबरोबर त्या परिसरामध्ये असेल किंवा आस्थापनेच्या ठिकाणी रात्रीच्या वेळी सिक्युरिटी गार्ड किंवा अ, सुरक्षा रक्षक यांची नेमणूक देखील आपण केली पाहिजे.